शेंडूर गुणवान, तिथं हाल सिद्धनाथाच ठाण. देवाच्या डाव्या बाजूला माझा नांदतोया अवघड खान. देव सवक्याचा सागरो, देवाच्या समोर देवाचा वारो. आज वर्षाच्या नियमान देवा न्हावून गेला दुधान. काशी नदीच्या तीराला पहिलं तपान झालं देवाला. तेव्हापासून नेम चालला, मेंढी आईच्या दुधान देव न्हावून गेला. काय मागणं मागू तुम्हा देवा, शेंडूर गावाला सुखात ठेवा. वंदितो तुमचं चरण, जाऊन तुम्हा शरण. वाशा अवघड खानाच अहो आहे आम्हा वरदान. वेळ लावून कोरे डिंब्या, थाप मारी रे झाडून, थाप मारी रे झाडून. वैर करून कुणासी, राग धरून कुणाचा. माझ्या भावा बहिणी तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा. सुंबरान मांडल या बघा मांडल, वनया काशी लिंगाला या बघा लिंगाला. मांढरीच्या देवाला या बघा देवाला, वास्या अवघड खानाला या बघा खानाला. सेंडूर या गावाला, सेंडूर या गावाला, हाल सिद्धनाथाला या बघा नाथाला. देवा चरण वंदून या बघा वंदून, जातो माझ्या मार्गाला या बघा मार्गाला. सुटल्या जाग्याला या बघा जाग्याला, कोकण या फाट्याला या बघा फाट्याला. मळूजीच्या मेंढ्यात या बघा मेंढ्यात, मळूजी या मेंढक्याला या बघा मेंढक्याला. बोलायाला लागेल या बघा लागेल, वेडा का खुळा तो बघा धनगरा. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, तळ हाती इंद्रधनु सप्तरंग. विठ्ठला, फार पूर्वी काळाला तर असणाऱ्या त्या कोकण पाट्याला, गंगा तीरा नदीच्या पात्राला देव बोला त्यामुळे मेंढक्याला, अरे वेड्या का खुळा तुझा नगरा, या नदीच्या पात्रात मेंढरी लागलाय बसवायला मात्र त्या जाग्याला.
बसवायला म्हणून लागलाय ब्रेका आता बोलायला. बोल घेतलं त्या मळूजीनं ऐकून आणि मळूजी लागला होता काय बोलायला.
अरे जर लागली मेघ इथं वराजला, जर नदी लागली जर वाहायला, तर ये धनगरा मेंढ्या सकट तू जाशील वाहून त्या जाग्याला.
एवढंच म्हणल्यानंतर लागला मळूजी मेंढका ब्रिका गालामध्ये हसायला आणि काय लागला आता बोलायला.
बोलायला लागला लागला गा, सांगायला लागला लागला गा. तू ऐका तुम्हाला तुम्हाला, पाऊस कधी पडणार पडणार का? अरे एक महिना अवकाश अवकाश का, पाऊस या पडायला पडायला गा. एवढं बघा बोलल्यावर बोलल्यावर, बरं तरी जोडा या जोडा बिगा. हाड हेलून बारा पहाड हेलून बा, हाड हेलून बारा पहाड हेलून बा. देवानु सांगतो ऐका तुम्हाला, पाऊस पडायला अजून एक महिना अवकाश आया. एवढं म्हणल्याबरोबर देव बाजूला गेला. देवाने विचार केला मात्र त्याचा याला.
देवाने विचार मनाचा ब्रिका आता करायला काय सांगायचं या धनगराला म्हणून देवाने त्या जाग्याला.
अरे भरधारी जोड्या विठला विमानात बसला आणि परत देव निघून चाललं. वरविंदर सभेला गेलं आणि देवानं बोलावणं कुणाला केलं मात्र त्याचा याला.
कुणाला ब्रिका आता बोलवून घेतला होता जवळ या बाजूला.
मेघ या राजाला गा बोलावून या घेतला गा. बोलायला या लागला गा, सांगायला या लागला गा. मान्यव गंगा लागा, कोकणाच्या या पाट्याला गा. गंगा नदीच्या तीराला गा, गंगा नदीच्या तीराला गा. अगण्या मेघ वरसावा, अगण्या मेघ वरसावा. गंगा नदी वायाला वायाला पाहिजे देवायाचं बोलणं. वरविंदर सभेला देव गेलं. मेघराजाला देवानं बनवून घेतला. मेघराजाला बोलतो या देव देव मात्र त्याचा याला.
एकाला लागला ब्रिका देवा आता भोळा देवा शंकर सांगायला आणि त्या कोकण ब्रिका आता फाट्याला.
अरे कोकण पाट्याला आणि गंगा नदी तीराला कडीपाटणाला त्या सांगतो आहे का तुला गंगा नदी तीराला अगद्या मेघ वरसला पाहिजे, दुई दरडान नदी व्हायली पाहिजे मात्र त्याचा याला.
गंगा नदीतून जर जाणं व्हायली पाहिजे आणि असणार तो धनगर मळूजी त्या जाग्याला.
म्हणल्याबरोबर विचार मनाचा केला, हात लावला शिराला. मेघराजा काय बोलतो या त्या दोन देवाला.
दोन्ही देवाला लागला होता ब्रिका आता सांगायला.
याड तुम्हाला लागल फुल तुम्हाला लागल, कस शक्य देवाय बिव, कस शक्य देवाय बिव. वायू बघा वारा बिव, गेला आपल्या घरवाड्याला वीज बघा बाई बिव, गेली आपल्या घरवाड्याला. मी एकला काय करणार तसं पण या देवावर. तिथं पाऊस या पडायला एक महिना एक दिवस. काय घडलं देवानु सांगतो ऐका तुम्हाला. मेघराजा सांगतो देवाला, देवा मेघराजा बोलतोय वायू वेग आणि वीजबाई आपल्या घरवाड्याला देवा गेल्यात मात्र त्या जाग्याला.
निघून गेली आपल्या घर ब्रेका आता वाड्याला आणि मी एकला जाईत काय करणार नाही आजच्या पण आता दिवसाला.
देवा तरी पण त्या भागाला पाऊस पडायला एक महिना एक दिवस देवा बाकी आहे एवढं सांगितलं आणि मेघराजा आपल्या घरवाड्याला गेला मात्र त्या जाग्याला.
निघून गेला पाठीमागल्या बाजूला, पण काय घडलं होतं त्या जाग्याला.
पर भोळा देव शंकर आणि विडी पार्वती अरे एक महिना एक दिवस वाट बघू लागलं. जेव्हा एक महिना आणि एक दिवस सरला मात्र त्या जाग्याला.
शेवटच्या ब्रेका आता वेळेला
सवळाच्या पाऱ्याला, सवळाच्या पाऱ्याला अरे मनुजीच्या मेल्यात लहान ताले कोकऱ्याला मनुजीच्या नावारी अन धरडान धरडान उड्याला मारत, धरडान धरडान उड्याला मारत. अरे मेंढ्यार ढगा कर बघा या बघत, मळूजीन भगार नेत्राला पाहिलं. विचार मनाचा केला, एक दिवस आणि एक महिन्याचे देव वाट बघू लागलं मात्र त्या जाग्याला.
देव लागले ब्रेका आता वाट आता बघायला, पण पाऊस काय पडला नाही तर त्या जाग्याला.
अरे पाऊस काय पडला पण एक महिन्यानं एक दिवसानं काय घडलं?
तर असणाऱ्या त्या मलुजीच्या मेंढ्यामध्ये कोकऱ्याने खेळ मांडला. लावर दरडाला उड्या लागली मारा मात्र त्या जाग्याला.
मेंढर लागली होती ढगामध्ये ब्रेका, आता ढगाकडे बघायला पण असणार तो मळूजी मेंढका त्या जाग्याला.
मलुजी मेंढका त्या मळवाला काय म्हणतो या बाई, सांगतो ऐक तुला, आज पाऊस पाणी पडणार हेत ना आपण बोजा उचलायचा मात्र त्या जाग्याला.
मळूजी लागलाय मळवाला सांगायला, सांगितल्यानंतर तिने असणार तर ते खुडतर त्या जाग्याला.
बोला याला या लागेल, बोला याला या लागेल, सांगा याला या लागेल, सांगा याला या लागेल. अरे काजा बोजा या गुंडळला त्याने बगारा गुंडळला, उमाट्याच्या रे टेकाला बघा निघून गेल्यात. रामायाच्या रातला, रामायाच्या रातला, अरे काशी नदीच्या पात्राला रागण्या मेघ वरजला. अरे दुनी बागा दरडान गंगा नदी लागली व्हायला. अन वड आणि वगळ वगळ लागले व्हायला. काय घडलं तर असणाऱ्या त्या गंगा नदीच्या पात्राला त्या मलुजीनं काजा बोजा गोंधळाने मलुजी मेनका मात्र त्या जाग्याला.
आपला सगळा असणारा संसारात त्यानं गोळा करायला निघून गेला उच उमाट्या टेकाला, पण त्या सांजाच्या येळाला
अरे उमाट्याच्या टेकाला निघून गेला. अरे त्याच रामाच्या रात्राला बरमध्यानच्या वेळाला अग्नी आम्ही गंगा नदीला वरला मात्र त्या जाग्याला.
दोन्ही दंडाना लागली होती गंगा व्हायला आणि वाटेली गंगा मात्र त्या जाग्याला.
अग्नी आम्ही वरजला वडवगळ व्हावं लागलं. गंगा नदी दुनी दरडानं लागली धावायला मात्र त्या जाग्याला.
एवढ्यात कोड पडला जीवाला त्या वरविंदर सभेला भोळा देवा शंकर काय लागलाय वेड्या पार्वतीला बोलायला.
आणि रामायाची रातरा,
रामायाची रातरा रात्रा गेली करावून
अरे सवळ्याच्या पाऱ्याला.
5 मिनिटं छंदी.
हा.
आहे का नाही?
होय. हा.
हलसिद्धनाथानं ठाणं मांडलं या शेंडूरच्या माळाला, आहे का नाही?
गावाला. बरोबर आहे.
पण भगवंतानं लहानपणी छंद लावला.
हा. मेंढी माऊलीचा.
आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि या ओवीच्या माध्यमातून या गावाला आपण आलो.
हा. होय.
म्हणून 5 मिनिटं छंदी भगवंतावर.
काय म्हणलं? हा.
उधळीन जीव तुझ्या पायी बिरुदेवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी हलसिद्धनाथा रे, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी बिरुदेवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी अवघड खान रे, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळेशी
आलो गुरुदेव अनुसूचित ओवीकार मंडळ काशपेठ दिग्रस या संघाने स्टेजवरती यायचं, इकडं आवरून लवकर यायचं.
तुझ्या या भगतीचा झालो गुंगर, गळ्यामध्ये शोभे तुझ्या चौकलिंगर.
त्यानंतर अहिल्यादेवी ओवीकार मंडळ पेठ नाका या संघाने तयारीत राहायचं आहे.
तुझ्या या भगतीत झालो लिंगर, गळ्यामध्ये शोभे तुझ्या चौकलिंगर. चंद्राची कोर तुझ्या डोई शोभून दिसते या लई,
उदळीन जीव तुझ्या पायी
बिरुदेवा रे,
उदळीन जीव तुझ्या पायी.
उधळीन जीव तुझ्या पायी बिरुदेवा रे, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी हलसिद्धनाथा रे, उधळीन जीव तुझ्या पायी.
तुझा भंडारा लागला मस्तकी, पळाल देख देवा झालो मी सुखी. तुझा भंडारा लागला मस्तकी, पळाल दुःख देवा झालो मी सुखी. तुझ पांडुरंग तुझ साई, तुझ्या मध्ये जग पाहतोय. उधळीन जीव तुझ्या पायी बिरुदेवर, उधळीन जीव तुझ्या पायी. कुंभरान मांडल वना काशी लिंगाला, अन भागा माझ्या डिंबाऱ्या ताप मारी ढोलाला.